नमस्कार. बाहुली, लेखिका ज्योती रानडे, अभिवाचन - अनुराधा कर्वे. सुमी कधी तोंड मिटल्यासारखी दिसतच नसे. वरच्या दातांची रांग खालच्या ओठाबाहेर आल्यानं ती कशीतरीच दिसे. ती सतत तोंडावर रुमाल ठेवून बोलायची. आपल्याकडे बघून फिदी फिदी हसणाऱ्यांच्या हसण्यातही ती सामील व्हायची. त्यामुळे चेष्टा थोडी कमी होते असं तिला वाटत असे. पण घरी येताच मात्र दिवसभराचा मुखवटा निघून जाऊन डोळ्यातून पाणी येऊ लागे. 8 वर्षाचं ते कोवळं वय, मुलामुलींच्या टोचऱ्या नजरा सहन होत नसत. आईच्या मदतीनं तिनं घरीच एक कापडाची बाहुली बनवली होती. आई शिवणकाम करत असे आणि बाबा कार्यालयात स्वयंपाकी होते. आईनं कापडाचे तुकडे गुंडाळून बनवलेली बाहुली सुमीला खूप आवडली. पण तिनं तिच्या बाहुलीचे पण दात बाहेर येतील असेच रंगवले. मग सुमीचा खेळ चाले. बाहुले, अशा या दातांनी तुझं लगीन कसं होणार गो? मग बाहुली म्हणे, अगं असेच दात पुढे असलेला कोणीतरी असेल की जगात. नाकीडोळी नीटस असलेल्या सुमीकडे गुणांची कमी नव्हती. शाळेत जाताना रस्त्यावर दिसणाऱ्या भिकारणीच्या मुलाला सुमी बरेचदा स्वतःचा डबा द्यायची. आईकडून शेंगदाणे फुटाणे घेऊनही त्यांना ती देत असे. शाळेतल्या कित्येक मुली सुंदर फ्रॉक, शॅम्पू लावल्यानं चकाकणाऱ्या केसांचं पोनीटेल घालून येत असत. सुमीला एक गोष्ट कळली होती, द्वेष केला तर मैत्रिणी मिळत नाहीत. सुमी कौतुकानं रूपाच्या फ्रॉकला हात लावायची. रूपा, किती छान दिसते ग तू. रूपा मनापासून हसायची. आपण रूपासारख्या दिसू शकणार नाही याचा सुमीनं स्वीकार केला होता. ते निर्मळ लहानपण मात्र वय वाढताच बदलू लागलं. मुली मोठ्या झाल्या. सुमीचे दात सोडता सुमी पण बरी दिसू लागली. 13-14 वर्षांची सुमी आईला एका डेंटिस्टच्या कामाचे फोटो दाखवत असे. आई, हे बघ, दात नीट नसले तर कशा तारा लावून दुरुस्त करतात बघ. आई, आपण जाऊया का ग यांच्याकडे? सुमी खाली मान घालून विचारायची. सुमे, तारांचा खर्च फार असतो ग. या महागाईत तारांना एवढे पैसे कसे द्यायचे? तू गुणी मुलगी आहेस बाळा. तुझे बाबा एका डॉक्टरांना भेटून पण आलेत, पण पैसा कसा उभा करायचा कळत नाही बघ. आईनं पदरानं डोळे पुसले. सुमी काही बोलली नाही, परंतु 40-50 हजार रुपये उभे कसे करायचे या विचारात ती होती.
40,000 लोकांनी एक एक रुपया दिला तर पैसे उभे राहतील ना. पण सोशल मीडियावर देखील एवढ्या लोकांपर्यंत कसं पोचायचं? आपल्यात काय आहे म्हणून लोक आपल्याला फॉलो करतील? या विचारात असताना एक युरेका मोमेंट आला. तिनं आईच्या मदतीनं 2 कळसूत्री बाहुल्या तयार केल्या. बाहुल्यांचा शो करण्यासाठी रूपा, सोनू आणि नीता या वर्गातल्या मैत्रिणींकडे तिने मदत मागितली. त्या त्या एका बाहुलीचे दात पुढे होते. तिनं आपलेच दात नावाची छोटीशी नाटिका लिहिली आणि त्या बाहुलीचं दुःख, तिची कुचंबणा दाखवली. 3 मैत्रिणींनी खूप सराव करून कठपुतळ्या नाचवत नाटक सादर केलं. दात पुढे असलेली बाहुली तिच्या मैत्रिणीला सांगते, मला या दातांमुळे मुलं मुली चिडवतात. ती मुलं स्वतः दाताला तारा बांधून येतात, पण तरी मला चिडवतात. त्यांचे बाबा तो खर्च करू शकतात, पण माझ्या बाबांची तेवढी परिस्थिती नाही. नाटिकेच्या शेवटी सुमी कॅमेऱ्यासमोर येऊन 4 वाक्य बोलली. ही माझीच कथा आहे. माझे वडील एका कार्यालयात स्वयंपाकी म्हणून काम करतात, त्यामुळे तारांचा खर्च ते करू शकत नाहीत. मला आपण 1 रुपयाची मदत केली तरी पुरे. वाकून नमस्कार करणारी सुमी बघून आई गलबलून गेली. रस्त्यावरच्या भिकारणीने स्वतःच्या पदरातून 10 रुपये काढले आणि सुमीच्या हातावर ठेवले. त्या दिवशी सुमी रड रड रडली. काही दिवस इंस्टाग्रामवर लाईक आले नाहीत, पण 8 दिवसांनी 10चे 50, 50चे 100 आणि 100चे 200 झाले. 4 दिवसांनी एका डेंटिस्टनं त्यांची नाटिका बघितली आणि तिला फोन केला. आमच्या ऑफिसची जाहिरात करण्यासाठी आम्ही मुलं शोधतच आहोत. मुलांपेक्षा तुझी बाहुली वापरायला आम्हाला आवडेल. आणि हो, आम्ही तुझ्या दातांची ट्रीटमेंट कमी किमतीत करून दात उत्तम करून देऊ. त्या दिवशी प्रथमच सुमी तोंडावर रुमाल न धरता शाळेत वावरली. डेंटिस्टकडे जाऊन दाताच्या ट्रीटमेंटची जाहिरात तयार झाली आणि सुमीच्या दातांची ट्रीटमेंट पण सुरू झाली. 2 वर्षांनी सुमीचे मोत्यासारखे दात बघून आईबाबांनी डोळे पुसले. बाहुल्या बनवणाऱ्या उद्योजिका सुमन रेळे यांनी आज एक नवी बाहुली बाजारात आणली आहे. ही बाहुली आणि तिचा मित्र अपंग आहेत आणि ते व्हीलचेअरवर बसलेले आहेत. समाजातील अनेक मुलांना आपल्यासारख्या दिसणाऱ्या वागणाऱ्या बाहुलीशी खेळताना बरं वाटतं. दात पुढे असलेली बाहुली, मूकबधीर बाहुली, अंध बाहुली, काळा रंग असलेली बाहुली दुकानात फारशा दिसत नाहीत, पण ही अनेक मुलामुलींची गरज आहे.
आज उद्घाटनाच्या वेळी दाखवली जाणारी नाटिका मौल्यवान बघण्यास आपले मुख्यमंत्री पण हजर राहतील. आता सुमनचं काम वाढलंय. समाजातील अनेक गोष्टींचं चित्रण करणाऱ्या तिच्या बाहुल्या जगाला काही शिकवत असतात. चार समदुःखी लोक एकत्र भेटली की दुःख हलकं होतं, मग ते बाहुला बाहुली का असेनात. मौल्यवान ही नाटिका सादर करण्यास सुरुवात झाली. व्हीलचेअर टेनिस खेळणारी बाहुला बाहुली बघून प्रेक्षक टाळ्या वाजवत होते.